श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे सोळा फेब्रुवारी शुक्रवार. या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी हा उत्सव माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो. पुराणानुसार असं म्हटलं जातं की या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली आणि या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने सात जन्माच्या पापातून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगापासून सुद्धा मुक्त होतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथात बसले होते आणि म्हणूनच या दिवसाला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा व दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळते, तसेच रोग इतर काही आजारापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. त्याचबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तेवढं दान तुम्हाला आवर्जून करायचे आहे. हे तुम्ही अन्नदान सुद्धा करू शकतात किंवा धनधान्य वस्त्रदान सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी दुधाला उतू घालण्याची सुद्धा प्रथा आहे. म्हणजेच दूध आपल्याला उतू घालायचं असतं. आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं असतं, त्यामध्ये तुम्हाला दूध भरायचं आहे आणि हे तुम्हाला एका तव्यावरती किंवा गॅसवरती उतू घालायचं आहे. त्याचबरोबर या दुधाला उतू गेल्यानंतर या दुधाचाच नैवेद्य आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचा असतो. असं म्हटलं जातं की दूध जे आहे ते आपण उत्तरेकडनं जर उतू जाऊ दिलं तर आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते. म्हणून या दिवशी आपल्याला जे दूध जे आहे ते आपल्याला उत्तरेकडनं उतू जाऊ द्यायचं आहे, जेणेकरून आपली उत्तरोत्तर प्रगती होईल. तर अशा प्रकारे घरोघरी दूध उतू घालण्याची प्रथा सुद्धा या दिवशी असते. यामुळे तुम्ही सुद्धा नक्की आपल्या घरामध्ये दूध उतू घालायचं आहे. त्याचबरोबर याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सात धान्याची पूजा सुद्धा करायची असते. सात प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते सात धान्य जे आहे ते तुम्ही बोडक्यांमध्ये किंवा वाटीमध्ये घेऊन सुद्धा त्यांची पूजा करू शकतात. यामध्ये तांदूळ, बाजरी, डाळ, ज्वारी आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला घ्यायची ते म्हणजे तीळ. पांढरे तीळ तुम्हाला यामध्ये आवर्जून घ्यायचे आहे, कारण रथसप्तमीला तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं. सात धान्याची पूजा करायची आहे आणि ते तुम्हाला गोरगरिबांना दान करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय सुद्धा या दिवशी आपल्याला नक्कीच करायचे आहे. सूर्यदेवांची आपल्याला उपासना, सेवा, स्तोत्र, मंत्र यांचे आपल्याला नक्कीच पठण करायचे आहे. त्याचबरोबर जे काही उपाय आपण या दिवशी करणार त्याचे नक्कीच आपल्याला फळ आवर्जून मिळेल. यासोबत तुम्हाला एक वस्तू तुम्हाला या दिवशी घरी घेऊन यायची आहे.
जर आपण या दिवशी ही वस्तू आपल्या घरामध्ये खरेदी करून आणली तर घरात धनधान्य, पैसा, संपत्ती, ऐश्वर हे कायम येत राहील आणि आपल्या घरातील गरिबी, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा टिकून राहील. तर अशी एक वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे. आता ती वस्तू कोणती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. जर तुमच्या घरामध्ये ही वस्तू नसेल तर तुम्हाला आवर्जून घेऊन यायची आहे. ती वस्तू म्हणजेच आपल्याला सात घोड्यांचे जे चित्र असतं, सात धावते घोडे जे असतात ते आपल्याला घेऊन यायचे आहे. त्यामागे सूर्यास्त झालेला सुद्धा असतो. अशी आपल्याला एक फोटो पेंटिंग जे आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. सात धावते घोडे आणि यानंतर मागे सूर्यास्त झालेला असाच फोटो आपल्याला घेऊन यायचा आहे. रथ असलेला फोटो आपल्याला घेऊन यायचा नाही, फक्त सात घोडे आणि मागे सूर्यास्त झालेला असा एक फोटो आपल्याला घेऊन यायचा आहे. तर बघा, हा फोटो बऱ्याच लोकांच्या घरात सुद्धा तुम्ही बघितलेला असेल. असं म्हणतात की सात घोड्यांचे जे चित्र पेंटिंग असतं ते आपण आपल्या घरात लावलं तर ते खूप शुभ मानलं जातं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते ते आणि कुटुंबातील लोकांची प्रगती आणि यश त्यांना मिळत असतं. त्याचबरोबर ही पेंटिंग आपल्याला आपल्या घरात जे आहे ते कुठे लावायची, आपल्या घरात जर आपण लावली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही कायम टिकून राहत असते. सात या अंकाला खूप महत्त्व आहे. इंद्रधनुष्यामध्ये सुद्धा सात रंग असतात. महासागर सात आहे, सात नक्षत्र आहे, सात आठवड्याचे वार सुद्धा असतात. याशिवाय हिंदू धर्मात लग्नात वर वधू सात फेरे सुद्धा घेतात. तर बघा, सात या अंकाला खूप महत्त्व आहे. हा अंक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि सकारात्मक तसा शुभ अर्थ सुद्धा या संख्येचा होत असतो. ही सात घोड्यांची पेंटिंग आपल्याला घरामध्ये आणल्यानंतर कोणत्या दिशेला लावावी हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. घरात आणल्यानंतर ही पेंटिंग आपल्याला घराचा मुख्य दरवाजा उघडल्यानंतर समोरच आपल्याला ही पेंटिंग जी आहे ती आपल्याला लावायची आहे. मुख्य दरवाजा उघडतानंतर समोरच्या भिंतीवरती आपल्याला ही पेंटिंग जी आहे ते लावायची आहे. लावताना हे घोडे जे आहेत ना ते आतमध्ये प्रवेश करताहेत अशा दिशेला आपल्याला लावायचे आहे. बाहेर दिशेने प्रवेश करताय असे लावू नका. जर तुम्ही आत जाताना प्रवेश करताय अशा घोड्यांची प्रतिमा जर लावली तर आपल्या घरामध्ये त्याच प्रकारे धनधान्य, संपत्ती, पैसा हा येत राहतो. तर अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हे घोड्यांची दिशा जी आहे ते आपल्याला आत दिशेने प्रवेश करतानाच तुम्हाला लावायची आहे. तसेच घरामध्ये सुख, शांती, सकारात्मक ऊर्जा सुद्धा आपल्या घरामध्ये येत असते. यामुळे अशाच दिशेला हा फोटो आपल्याला लावायचा आहे. जर तुम्हाला समोर लावायला जागा नसेल तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते तर ती सुद्धा अतिशय उत्तम असते. यामुळे तुम्ही या दिशेला सुद्धा हे पेंटिंग किंवा फोटो जे आहे ते तुम्ही लावू शकता. दक्षिण दिशा जी असते ती यश आणि प्रसिद्धीसाठी संबंधित असल्यामुळे या दिशेला तुम्ही सात घोड्यांची पेंटिंग सुद्धा लावू शकतात. जर तुम्हाला दक्षिण दिशेला भिंत उपलब्ध नसेल किंवा काही तुम्हाला लावता येत नसेल तिथे, तर तुम्ही घराच्या उत्तर दिशेला सुद्धा ही सात घोड्यांची पेंटिंग लावू शकतात. तर बघा, तुम्हाला ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला आपल्या घरात घेऊन यायची आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून ही खरेदी करून आणायची आहे आणि हे फोटो जे आहे ते तुम्हाला दरवाजा उघडताच समोर तुम्हाला लावायचे आहे. त्यानंतर दक्षिण दिशेला लावू शकतात किंवा उत्तर दिशेला तुम्ही लावू शकतात. तर अशा प्रकारे उद्याचा दिवस जो आहे तो हे पेंटिंग, हे फोटो खरेदी करायला खूप चांगला आणि शुभ दिवस मानला जातो. आपल्या घराची भरभरून प्रगती होत असते. यानंतर दुसरी वस्तू जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायची असेल तर ते म्हणजेच तांब्याचं तांबण किंवा तांबा तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करू शकता. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे ग्रंथ तुम्ही खरेदी करू शकता. तिसरी वस्तू, जर तुमच्याकडे तुळस नसेल तर तुम्ही उद्या तुळस आवर्जून खरेदी करा. सुकलेली असेल किंवा वाळलेली असेल तर या दिवशी तुळस सुद्धा तुम्ही आणू शकतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तुळस कधीही वाळलेली घरामध्ये ठेवू नये, यामुळे आपल्या घरावरती संकट येण्याची शक्यता असते. घरात नकारात्मक ऊर्जा येत असते. यामुळे चुकूनही सुकलेली तुळस, वाळलेली तुळस आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही. तर यासाठी आवर्जून तुम्ही उद्याच्या दिवशी तुळस जे आहे ते खरेदी करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी गॅसची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. गॅसची पूजा करणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी जर आपण गॅसची पूजा केली तर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता कायमस्वरूपी निवास करते, एका जागी स्थिर राहते. यामुळे घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही उद्या किंवा आज सुद्धा आणून उद्या त्यांची पूजा करू शकतात. उद्या आपल्याला गॅस सोबतच या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा सुद्धा करायची आहे. यामुळे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा सदैव आपल्या घरावरती राहील आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी हे एक वस्तू जे आहे ते सात घोड्यांचा फोटो जो आहे तो आवर्जून उद्याच्या दिवशी तुम्हाला आणून आपल्या घरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर ह्या दोन तीन वस्तू ज्या काही मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला आवर्जून आणायचे आहे. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही यामधनं एक तरी वस्तू आणली तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे उद्याचा दिवस जो आहे तो खूप अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.